मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आज आपल्याला जो काही महत्त्वाचा विषय आहे त्यावर चर्चा करायची आहे, कारण आता शिक्षक भरती ही महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली आहे आणि या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत किंवा काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते कोणते मुद्दे आहेत त्यावर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. कारण पवित्र पोर्टलवर एक प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे बघा, त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की एक नऊ दोन हजार तेवीसच्या प्रसिद्धी पत्रकानुसार सर्व शिक्षक उमेदवारांनी त्यांचे कागदपत्र तपासणीसाठी तयार करावेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांनी एक नऊ दोन हजार तेवीस ला जे प्रसिद्धी पत्रक काढलं होतं त्या प्रसिद्धी पत्रकानुसार सर्व शिक्षक उमेदवारांनी त्यांचे कागदपत्र तपासणीसाठी तयार ठेवायचे आहेत. कारण काय, तर तुम्हाला माहितच आहे की आता अलॉटमेंट लेटर किंवा अलॉटमेंटची काही लिस्ट आहे, ज्याला आपण निवड यादी म्हणतो, ती निवड यादी आता लवकरच डिक्लेअर होणार आहे. आणि ही निवड यादी तुमच्या प्रोफाईलला आल्यानंतर, कारण पहिल्या फेजमध्ये हा विदाऊट इंटरव्ह्यूचा आहे, म्हणजे वन is to one आहे, त्यामुळे तुमचं सगळ्यात महत्वाचं काम आहे, जर तुमचं नाव जर त्या लिस्टमध्ये आलं तर तुम्हाला त्या निवड यादीनुसार तुमचे जे काही कागदपत्र आहेत ते तपासणीसाठी रेडी करायचे आहेत. कारण कागदपत्र एकदा तुमचे तपासले गेले की तुम्हाला रुजू रिपोर्ट द्यावा लागतो. रुजू रिपोर्ट दिल्यानंतर तुम्ही तुमचे जे काही शिक्षक या पदावर तुम्ही कायम नोकरीसाठी पात्र होऊन जाता. परंतु त्या अगोदरचा जो महत्वाचा त्यांनी जो पॉइंट दिलेला आहे तो आहे एक नऊ एक सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या प्रसिद्धी पत्रकानुसार सर्व शिक्षक उमेदवारांना त्यांचे जे काही कागदपत्र आहेत ते तपासणीसाठी त्यांना तयार ठेवायचे आहेत. मग आता हे कागदपत्र कोणते आणि ते एक नऊ दोन हजार तेवीस प्रसिद्धी पत्रक कोणतं आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. ते मी या स्क्रीनवर लवकरच शेअर करतो. ते प्रसिद्धी पत्रकानुसार तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स तयार करायचे आहेत, त्याचं फाईल तुम्हाला तयार करायचं आहे, ते आता आपल्याला बघायचं आहे. सर्वात अगोदर काल जे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे ते मी शेअर करतो, त्यानंतर डॉक्युमेंट लिस्ट म्हणजेच एक नऊ दोन हजार तेवीस प्रसिद्धी पत्रक मी इथं शेअर करतोय आणि त्याचं आपल्याला रीडिंग करायचं आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ ऐकला आवडला तर त्याला जरूर लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे शिक्षक भरतीच्या अंतिम टप्प्यापर्यंत तुम्हाला असे व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील. तर सुरुवातीला एक कालचं प्रसिद्धी पत्रक जे काढलेलं आहे ते इथं शेअर करतो आणि त्यानंतर एक सप्टेंबर दोन हजार तेवीसचं प्रसिद्धी पत्रक मी या स्क्रीनवर शेअर करतो. दोन्ही याचा आज आपल्याला स्टडी करायचा आहे किंवा त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. चला तर मग आता हे पहिलं इथं जे प्रसिद्धी पत्रक आहे हे कालचं प्रसिद्धी पत्रक आहे, म्हणजेच जी तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं प्रसिद्धी पत्रक आहे. या प्रसिद्धी पत्रकामध्ये यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पडताळणीसाठीच्या आवश्यक कागदपत्राच्या अधिक माहितीसाठी पवित्र पोर्टलवरील दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस व इतर मार्गदर्शक सूचनांचे अवलोकन करावे, असं स्पष्ट दिलेलं आहे. म्हणजे हे प्रसिद्धी पत्रक काय आहे आणि त्याच्यानुसार कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला पाहिजेत ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा याच्यामध्ये असं त्यांनी दिलेलं आहे, सविस्तर एकदा याचं आपण वाचून घेऊ आणि त्याच्यानंतर मग पुढलं प्रसिद्धी पत्रक म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार तेवीसचं मी इथं शेअर करतो, म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरतीबाबत समाजातील विविध घटकातून आलेल्या सर्व निवेदनांचा सूचनांचा सर्वंकष विचार करण्यात आला आहे. बघा, पवित्र पोर्टल बाबत काही निवेदन त्यांना आलेले आहेत, त्या सर्वांचा सर्वंकष विचार ते म्हणतात आम्ही केलेला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमांशी सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. नियुक्तीसाठी शिफारस पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. जी काही नियुक्तीसाठीच जे काही सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे ती आता लवकरच जाहीर करण्यात येणार आहे, म्हणजे ती कोणत्याही क्षणी जाहीर होईल आणि तुमच्या प्रोफाईलला येईल. त्यासाठी तुम्ही रोज तुमच्या प्रोफाईलला व्हिजिट द्यायला पाहिजे. शिफारस पात्र उमेदवारांची ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनामार्फत सर्व मूळ कागदपत्राची प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्त प्राधिकाऱ्यांनी सूचना देण्यात येत आहेत. स्वप्रमाणपत्रात नमूद केल्यानुसार आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे पडताळणी अभियोग्यताधारकांनी नियुक्ती प्राधान्य प्राधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यावयाची आहेत. ती सर्व कागदपत्रे तातडीने तयार ठेवावीत.
बघा, हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यांनी असं म्हटलंय की स्वप्रमाणपत्रात नमूद केल्याप्रमाणे तुम्ही जे सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स नमूद केलेले आहेत, त्या डॉक्युमेंट्स नुसार सर्व मूळ कागदपत्र पाहिजे तुम्हाला, ऑब्लिक प्रमाणपत्र जे काही असतील तुमचे पडताळणीसाठी अभियोग्यता धारकांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यावयाची आहे. एक तुम्हाला मुदत दिली जाणार आहे, त्या मुदतीत तुम्हाला ती उपलब्ध करून द्यावयाची आहेत. ती सर्व कागदपत्रे तातडीने तयार ठेवावी. ते तुम्हाला आता तातडीनं तयार ठेवावी लाग म्हणजे फाईल त्याचं करावं लागते. म्हणजेच त्यांचं असं म्हणणं आहे तातडीनं तुम्ही ते फाईल तयार करून सगळे कागदपत्र रेडी ठेवा. कोणते? तर ते कागदपत्र जे सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये तुम्ही अपलोड केलेले असतील किंवा तिथं नमूद केले असतील ते कागदपत्र. आता पडताळणीसाठीच्या आवश्यक कागदपत्राच्या अधिक माहितीसाठी पवित्र पोर्टलवरील दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस व इतर मार्गदर्शक सूचनांचे अवलोकन करावे. त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यासाठी अधिक जर तुम्हाला असं समजा माहिती लागत असेल तर एक नऊ दोन हजार तेवीस ला आम्ही जे प्रसिद्धी पत्रक काढलेलं आहे त्यामध्ये प्रमाणपत्राची आम्ही लिस्ट दिलेली आहे, ती लिस्ट तुम्ही वाचून घ्यायला पाहिजे. मग ती लिस्ट कोणती आहे? तर ती लिस्ट आता आपल्याला बघायची आहे. त्या लिस्टनुसार आपण आपलं फायलिंग करायला पाहिजे, म्हणजे आपलं फाईल रेडी करायला पाहिजे. कारण याच्यानंतरची एकदा निवड सूची जाहीर झाल्यानंतर पुढली जी स्टेप आहे मित्रांनो ती आहे कागदाचं म्हणजे डॉक्युमेंट्सची तपासणी असं म्हणतो आपण, कागदाची तपासणी, कागदपत्रांची तपासणी असं म्हणू किंवा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन इंग्लिशमध्ये असं म्हणतात. ती नेक्स्ट स्टेज येणार आहे केव्हा? तर आता काही दिवसातच तुम्हाला ती नेक्स्ट स्टेजच्या म्हणजे सामोरे जावं लागणार आहे. कारण जास्तीत जास्त एक दोन दिवसातच ते निवड यादी जी आहे ती आता पवित्र पोर्टलवर जाहीर करणार आहेत. तर मग आता हे एक नऊ दोन हजार तेवीसचं प्रसिद्धी पत्रक कोणतं आहे ते बघू आपण. बघा, हे आहे एक नऊ दोन हजार तेवीसचं प्रसिद्धी पत्रक आहे त्यांनी दिलेलं. हे तुम्हाला त्यांनी ते जे आपण स्टॅटच्या म्हणजे याच्यामध्ये पवित्र पोर्टलवर जे काही आपण सेल्फ सर्टिफिकेशन केलं होतं त्याच्यासाठी ही मार्गदर्शक सूचना त्यांनी दिली होती, परंतु ती सध्याही महत्वाची आहे कारण हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी करायचे आहेत. तर एक नंबरवर त्यांनी दिलेलं आहे की उमेदवारांनी टॅट दोन हजार बावीस चाचणीच्या वेळी सादर केलेले छायाचित्र अथवा अद्ययावत छायाचित्र, उमेदवारांनी टॅट दोन हजार बावीस चाचणीच्या वेळी सादर केलेली स्वाक्षरी अथवा अद्ययावत स्वाक्षरी. तर हे कुठं होतं तुमचं? हे तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलं त्याच्यासाठी होते ह्या दोन सूचना. तर ह्या सध्या आता आपल्या काही म्हणजे याची आपल्याला सध्या काही गरज नाही. परंतु इथून महत्वाचं आहे, महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्ही तुमच्या फाईलमध्ये या क्रमानं लावून घ्या. एक नंबरवर हे पाहिजे आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट. त्यानंतर पुढे दोन नंबरवर तुमचा जातीचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र लागू असल्यास ते सुद्धा इथं आवश्यक आहे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट पाहिजे.
त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल आणि त्याचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असणं आवश्यक आहे. तर कास्ट व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही तिथं तुमच्या फाईलला लावून घ्यायला पाहिजे. समांतर आरक्षणासाठी हे दिलेलं आहे त्यांनी लागू असल्याचं. दिवंगत्वाचे प्रमाणपत्र जर असेल तर, माजी सैनिक असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे सुद्धा लागू असल्यास आहे. पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र जर तुम्हाला समांतर आरक्षण घ्यायचं असेल तर लागू असल्यास, प्र-, प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, भूकंपग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचे पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी दाखल केल्याची पोचपावती हे सुद्धा लागू असल्यास, जी अनाथ असल्याचे प्रमाणपत्र हे सुद्धा लागू असल्यास, कारण हे सर्वांना लागू होत नाही. पुन्हा सात नंबर पासून आणखी महत्वाचे कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, म्हणजे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि दहावीची मार्कशीट हे पाहिजे आपल्याला. त्यानंतर उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, उच्च माध्यमिक उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, बारावीचं तुमचं प्रमाणपत्र म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट सुद्धा पाहिजे. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हतेबाबत पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका हे लागू असल्यास, जर तुम्ही पदवीधर असाल तर पदवीचं तुमचं प्रमाणपत्र म्हणजे डिग्री पाहिजे आणि जेवढे काही सेमिस्टर आहेत तुमच्या तेवढ्या सेमिस्टरच्या तुमच्या मार्कशीट सुद्धा असणं आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेबाबत पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका, पदव्युत्तर म्हणजे पीजी, पीजीचं तुमची डिग्री आणि सर्व चारी सेमिस्टरच्या तुमच्या मार्कशीट हे सुद्धा इथं आवश्यक आहे. पदविका स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत D Ed, B T Ed, D L Ed, T C H इत्यादी बाबतचे पदविका प्रमाणपत्र व गुणपत्रिका हे सुद्धा लागू असल्यास, म्हणजे काही डिप्लोमा धारक आहेत त्यांच्याकडे डी टी एड असेल, डी एड असेल, त्याचं जे काही प्रमाणपत्र भेटते तुम्हाला आणि त्याची मार्कशीट भेटते, ह्या दोन्हीही तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत B Ed, B L Ed, B S, B S C Ed, B P Ed, B P E इत्यादी बाबतचे पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका हे व्यावसायिक क्वालिफिकेशन्स आहे. याच्यामध्ये बी एड ची तुमची मार्कशीट आणि बी एड ची डिग्री किंवा त्याला समांतर असणारं कोणतंही तुम्ही जर व्यावसायिक एज्युकेशन घेतलं असेल ते त्यांनी तिथं नमूद केलेलं आहे, त्याची डिग्री आणि त्याची मार्कशीट या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर बीपीएड उमेदवाराकडे इतर शैक्षणिक अर्हता व प्रमाणपत्र असल्यास तशी प्रमाणपत्र आहे.
आता काही बीपीएड असतात खेळाडू, म्हणजे बीपीएड म्हणजे शारीरिक शिक्षकाबाबतीत म्हणू आपण, त्यांच्याकडे आणखी काही या व्यतिरिक्त जर काही प्रमाणपत्र असतील तर त्यांनी ते प्रमाणपत्र रेडी करून ठेवावेत. शिक्षक पात्रता परीक्षा राज्य केंद्र अर्हतेबाबत प्रमाणपत्र लागू असल्यास शिक्षक पात्रता परीक्षा हे जे आहे सहा ते आठ, एक ते पाच याच्यासाठी आहे. तर यांनी हे सुद्धा याची जे काही तुम्हाला गुणपत्रक भेटलं असेल किंवा तुम्ही नेटवरून डाउनलोड केलं असेल तर ते सुद्धा तिथं आवश्यक आहे. मित्रो, यासोबतच तुम्ही या सर्व डॉक्युमेंटचे तीन बंचचे झेरॉक्स असले पाहिजेत तुमच्याकडे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे, कारण झेरॉक्स यासाठी पाहिजे की वेगवेगळ्या ठिकाणी कार्यालयामध्ये त्यांना ते पाठवावे लागतात, त्यासाठी तुमच्याकडे झेरॉक्सचे तीन बंच असले पाहिजे आणि झेरॉक्स हे तुम्ही सेल्फ अटेस्टेड करून ठेवा. स्वतः त्याला काही कुठल्याही गॅजेटेड ऑफिसरची किंवा कोणाची सही घ्यायची गरज नाही, तुम्ही सेल्फ अटेस्टेडच सुद्धा त्याला करू शकता, म्हणजे स्वतःची सही आपल्याला त्या झेरॉक्सवर चालते आहे, ती करून घ्यायची ना. असे तीन बंच आपण या सर्व डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती आपण रेडी करायला पाहिजे. तर अशा प्रकारे जे काही डॉक्युमेंटची लिस्ट आहे ती सुद्धा आज आपण पाहिलेली आहे. ही एक नऊ मित्र दोन हजार तेवीस ची आहे आणि तो कालच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी रेफरन्स दिला, म्हणून पुनश्च एकदा मी ही लिस्ट आपल्या समक्ष सादर केलेली आहे, कारण ही फार महत्वाची लिस्ट आहे आणि याच्यानुसार तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवाल ही अपेक्षा. तर ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी आता मित्र थांबतो. धन्यवाद.